सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. जसं की मगाचा व्हिडिओ तुम्ही बघितला, एकंदरीत 9 घटकांचं, 9 जिल्ह्यांचं, 9 गटांचं परिपत्रक आलेलं होतं. परिपत्रक म्हणण्यापेक्षा हॉल तिकीट आलेलं होतं. ते परिपत्रकांची सवय झाली आतापर्यंत, सगळी परिपत्रकांचंच आयुष्य होतं विद्यार्थ्यांचं. सो एकंदरीत सरकारनं कशा पद्धतीनं सगळ्यांना बगल देऊन पुढे गेलेलं आहे तुम्ही सगळ्यांनी बघितलं असालच. सो हॉल तिकीट प्रसिद्ध झाल्यापासून काही जणांचं टेक्निकल प्रॉब्लेम आहे, हॉल तिकीटवर फोटोज नाही आहेत, इन्फॉर्मेशन काही दिसतच नाही आहे, अशा पद्धतीनं टेक्निकल इश्यू येत आहेत. त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं हे पण सांगणार आहे. त्यासोबत काही मुलांचं एकाच दिवशी 2-2 ग्राउंड आलेले आहेत. एकाच दिवसानंतर म्हणजे सलग 2 दिवसामध्ये 2 ग्राउंड आहेत. समजा 2 ग्राउंड द्यायचे एक म्हटले सलग 2 दिवसात, तर विद्यार्थी कसा देणार? हे जे काही तयार झालेत गट, हे सगळे एक्सप्लेनेशन उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये असणार, एवढं लक्षात ठेवायचं. खूप सारी महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, पण आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय म्हणजे आतापर्यंत 19 गट प्लस 19 घटक जे जिल्हे आहेत त्यांचं हॉल तिकीट प्रसिद्ध झालेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. 19 जिल्ह्यांचं हॉल तिकीट गट, त्यामध्ये SRPF आहे, बॅट्समनसुद्धा आहे, कॉन्स्टेबलसुद्धा आहे आणि ड्रायव्हरसुद्धा आहे, एवढं लक्षात. बॅट्समनसुद्धा हॉल तिकीट आलेलं आहे, लक्षात ठेवा. ते कुठलं काय काय ते आत्ता मी सगळं सांगणार आहे. पण एकंदरीत 19 जिल्हे किंवा गट सगळे मिळून 19 घटकांचं हॉल तिकीट प्रसिद्ध झालेलं आहे. ते 19 गट आता मी वाचून दाखवणार आहे. जर याच्यामध्ये तुमचे असतील कुठले किंवा तुम्हाला दिसत नसतील तर तुम्ही प्रयत्न 100% लवकरात लवकर करायचा आहे आणि डाउनलोड करून घ्यायचा आहे. आत्ता सर्वाचा इश्यू होऊ शकतो, कारण की महाराष्ट्रातली जी काही मुलं असतील 13, 14, 15 लाख ती सर्व ह्या वेबसाईटला व्हिजिट करत आहेत, त्यामुळं सर्व्हर डाऊन होण्याची शक्यता आहे, एवढं लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट, हॉल तिकीट जे अर्धवट दिसत आहेत त्या विद्यार्थ्यांना पण सूचना असेल की त्या विद्यार्थ्यांनी हॉल तिकीट उद्या सकाळी 6 वाजता किंवा रात्री 1 नंतर 12 वाजल्यानंतर तुम्ही करा, हॉल तिकीट डाउनलोड होईल. काही मुलं नंतर ज्यांचं डाउनलोड झाले ती मुलं परत व्हिजिट करणार नाहीत, किंबहुना संख्या कमी येईल आणि ते परत प्रसिद्ध व्हायला चालू होईल. तर महत्त्वाचा मुद्दा की हॉल तिकीट कुठल्या कुठल्या गटाचं आलेलं आहे आता बघायचं आपल्याला. एकंदरीत SRPF 1 Pune, SRPF 10 Solapur, CP Pune city police ड्रायव्हरचा आलेला आहे, CP Pune city police driver hall ticket आलेला आहे, SRPF group क्रमांक 5 दौंड, SRPF 5 plus SRPF 7 दौंडचं हॉल तिकीट आलेलं आहे. त्याचबरोबर CP Mira Bhayandar, CP Mira भाईंदरचं पण पोलीस कॉन्स्टेबलचं आलेलं आहे. त्याचबरोबर SRPF group 2 पुण्याचं आलेलं आहे. त्याचबरोबर CP Thane city CP Thane city police constable plus CP Thane city police driver दोन्हीचं सुद्धा हॉल तिकीट आलेले आहेत. SRPF group 16 कोल्हापूरचं हॉल तिकीट आलेलं आहे. SRPF Ahmednagar police batsman 27/2/2024. आपल्याकडे एक महिला उमेदवार आहे, त्यांनी मला हॉल तिकीट प्रामाणिकपणे पाठवलं, त्यांचं मी आभार मानतो. कारण की SP अहमदनगरचं फक्त पोलीस बॅट्समनचं आलेलं आहे, एवढं लक्षात ठेवा. पोलीस बॅट्समनचं आलेलं आहे 27 जून 2024ला त्यांचं बॅट्समनची फिजिकल आहे, म्हणजे बॅट्समनसुद्धा हॉल तिकीट आलेलं आहे. SRPF group 8 Mumbai hall ticket आलेलं आहे. SP Akola police शिपाईचंसुद्धा हॉल तिकीट आलेलं आहे. SP Akola police शिपाई हॉल तिकीट आलेलं आहे. SRPF 12 Hingoli hall ticket आलेलं आहे. SRPF 12 हिंगोलीचं सुद्धा हॉल तिकीट आलेलं आहे. नंतर CP Nagpur शहर पोलीस शिपाईचं सुद्धा हॉल तिकीट आलेलं आहे. CP Nagpur शहरचं पोलीस शिपाईचं हॉल तिकीट आलेलं आहे. SP Gondia police शिपाई हॉल तिकीट आलेलं आहे. SP Gondia police शिपाई हॉल तिकीट आलेलं आहे. SP Ratnagiri चालक हॉल तिकीट आलेलं आहे. रत्नागिरी चालकचं हॉल तिकीट आलेलं आहे. त्याचबरोबर पालघर पोलीस कॉन्स्टेबलचं हॉल तिकीट आलेलं आहे. पालघर पोलीस कॉन्स्टेबलचं सुद्धा हॉल तिकीट आलेलं आहे. त्याचबरोबर लास्ट नंबर 19वा नंबर SRPF 11 Navi Mumbai, SRPF 11 Navi Mumbai hall ticket आलेलं आहे. अशा पद्धतीने एकंदरीत 19 घटकांचं हॉल तिकीट प्रसिद्ध झालेलं आहे, वेबसाईटवरती आलेलं आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांनी वेबसाईटला व्हिजिट द्या आणि आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्या. आत्ता एक विनंती करतोय, पुढं प्रॉब्लेम यायला नको म्हणून ज्या सूचना आत्ता देतोय त्या स्ट्रिक्टली फॉलो करा. हॉल तिकीट असू दे किंवा तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म असू दे, आत्ताच 2-2 3-3 प्रिंटा मारून ठेवा. कळकळीची विनंती करतोय माझ्या सर्व जे काही रिस्पेक्टेड विद्यार्थी आहेत माझे, आता बघत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, हॉल तिकीटच्या 2 ते 3 प्रिंट आणि ॲप्लिकेशनच्या 2 ते 3 प्रिंट मारून ठेवा, जेणेकरून तुम्हाला भरतीच्या शेवटी कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. नियुक्तीवेळी असू दे, डॉक्युमेंट चेकिंग वेळी असू दे. आत्ताच दोघा मुलांनी मला मेसेज केला आहे, सर माझं ॲप्लिकेशन नाही आहे, माझ्याकडे ते काहीच नाही आहे, मी कसं डाउनलोड करू? म्हणजे आतापासूनच मुलं प्रॉब्लेममध्ये आहेत. मी अगोदर सांगितलं होतं की तुमचं जे काय असेल ते डबल डबल फॉर्म झेरॉक्स मारून ठेवा, काय एक रुपये जास्त नाही तुम्हाला, पण नंतर मानसिक त्रास एवढा होईल की तुम्हाला तो सहन होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं आतापासून जे काय डॉक्युमेंट असतील त्याचे डबल डबल झेरॉक्स मारून ठेवायचं आहे. एकंदरीत 19 घटकांचे हॉल तिकीट आलेले आहेत तुमच्यापर्यंत. मी पहिल्यांदा कुणीच महाराष्ट्रामध्ये केलेलं नाही की किती जिल्ह्यांचं आलेलं आतापर्यंत, पण मी केलेलं आहे. आपल्या ज्या विद्यार्थ्यांनी माझ्या विश्वास ठेवून मला प्रायव्हेट जे काही हॉल तिकीट पाठवले, मग मुली असतील, महिला असतील, आपली मुलं असतील, एक्समॅन असतील, त्या सर्वांचं मी आभार मानतो की त्यांनी विश्वास ठेवून लगेच लगेच माझ्यावरती इन्फॉर्मेशन दिली. कुठेही viral होणार नाही आणि कुठेही काय होणार नाही एवढं लक्षात घ्यायचं, कारण की एकमेव विश्वासू चॅनल आहे तुमच्यासाठी. सो तो धडा कुठेही जाऊ देणार नाही एवढं लक्षात ठेवायचं. अजूनसुद्धा याच्या व्यतिरिक्त मी जे वाचले त्याच्या व्यतिरिक्त अजूनसुद्धा कुणाचे आले असतील तर प्रामाणिकपणे टेलिग्रामवरती मला प्रायव्हेट मेसेज करा, मला सांगा सर याचा याचा आलेला आहे म्हणून मी नोंद करेन आणि उद्या सकाळी परत एकदा सांगेन की इथून पुढंसुद्धा एवढ्या एवढ्या जिल्ह्यांचे एवढ्या घटकांचे हॉल तिकीट प्रसिद्ध झालेले आहेत, तुम्ही सर्वांनी बघून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. सो ही बहुचर्चित असलेली पोलीस भरती 19 तारखेपासून चालू होते. काही मुलांचं डबल आलेलं आहे, एकाच दिवशी 2 ग्राउंड आलेत, म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल आणि SRPF सुद्धा आलेला आहे. अशा मुलांनी काय करायचं, किंवा सलग 2 दिवसामध्ये सलग 2 भरत्या किंवा 2 ग्राउंड आहेत, अशा वेळी काय करायचं, ह्याच्यावरती उद्या सकाळी महत्त्वपूर्ण व्हिडिओ येणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर पोलीस भरती कशी व्हायला पाहिजे याचं उत्तम उदाहरण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये असणार आहे, जे की सकाळी 7 ते 8 वाजता तुमच्यापर्यंत पोहोचेल व्हिडिओ. पोलीस भरती त्या पद्धतीने झाली तर सगळ्या गोष्टीला चाप बसेल, म्हणजे बोगस भरती होणार नाही आहे. जसे की समांतर आरक्षणामध्ये काही गोष्टी आढळतात किंवा काही कास्टमध्ये सुद्धा डुप्लिकेट सर्टिफिकेट वगैरे आढळतात आणि ती सापडतात आणि ती शेवटी बाहेर पडतात. त्यामुळं जी फिजिकलला क्वालिफाय होणारी मुलं, जी लेखीला क्वालिफाय होणारी मुलं ती आधीच बाहेर पडतात आणि उगाचच जागा धरून ठेवतात पुढं जाऊन. अशा पद्धतीने हे नुकसान होऊ नये यासाठी पोलीस भरती मैदानी फ्लो ऑफ चार्ट 10 ते 11 पॉईंट आहेत, ते उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये येणार आहेत. त्यासाठी आपला जो चॅनल आहे हा चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशनची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल आणि तुम्हाला ती इन्फॉर्मेशन अगदी काही सेकंदामध्ये पोहोचवेल, यासाठी सांगतोय. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय, ती लिंक तुम्ही जॉईन करायची आहे, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन, परिपत्रक, GR असतील किंवा मी जी इन्फॉर्मेशन देतोय टायपिंग स्वरूपात ती सगळीच्या सगळी तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचवेल. बाकीच्या सगळ्या गोष्टी पुढं आहेत, पण तुम्ही तयारी करत राहा. मी 40 दिवसापूर्वी पण सांगितलेलं होतं, येणाऱ्या गोष्टीला आपल्याला सामोरं जायला पाहिजे, कारण सरकार हे कसं बदललं आहे वगैरे हे सगळ्या गोष्टी तुमच्या समोरच आहेत. एकंदरीत 19 घटकांच्या मुलांचे हॉल तिकीट आले आहेत. हॉल तिकीट आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मास्टर विशाल सर या चॅनलकडून आणि मॅडम अपर्णा मॅडम ज्या मुंबई पोलीस येथे कार्यरत आहेत त्यांच्याकडून सुद्धा तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा असतील फिजिकलसाठी. जोर द्या, येणाऱ्या अडथळ्यांना समोरं जाणं आपलं काम आहे, आपण जायलाच पाहिजे, पर्याय नाही आहे. सो सर्वांना शुभेच्छा देतो आहे. यानंतर लगेचच एक 15-20 मिनिटांनी मी लाईव्ह येणार आहे. सो सर्वांनी लाईव्हसाठी यायचं आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतो आहे आणि मी इथंच थांबतो आहे. धन्यवाद.